नमस्कार मित्रांनो, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009च्या अनुषंगाने सर्व व्यवस्थापनाच्या स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित इत्यादी सर्व नवीन शाळा सुरू करणे, वर्ग जोडणे, त्या अनुषंगाने शाळांमधील संरचनात्मक बदल करणे आणि संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करणे या आशयाचा जो नवीन संच मान्यतेचा जो GR आहे तो दिनांक 15 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध झाला. आणि त्या अनुषंगाने संच मान्यतासाठी किती विद्यार्थ्यांसाठी किती शिक्षक अनुज्ञेय आहेत आणि किती विद्यार्थ्यांसाठी मुख्याध्यापक अनुज्ञेय आहेत ते हे या GRच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी आपण हा GR वाचूया. या ठिकाणी ही प्रस्तावना आहे. प्रस्तावनाच्या खाली बघा, आपण या ठिकाणी बघू शकता की शासन निर्णय. तर शासन निर्णय काय सांगतोय? बालकाचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 मधील तरतुदी विचारात घेऊन राज्यातील प्राथमिक, उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळातील विद्यार्थ्यांच्या पटसंख्येच्या आधारावर शिक्षक पदे मंजूर करणे, एकाच वर्गात अधिक विद्यार्थी असल्यास शिक्षक पदे मंजूर करणे इत्यादी बाबतचे निकष पुढीलप्रमाणे विहित करण्यात येत आहे. तर बघा, या ठिकाणी शिक्षकांचं जी शाळा आहे त्या शाळेचं काही क्लासमध्ये त्यांनी वर्गीकरण केलेलं आहे. त्यामध्ये एक प्राथमिक शाळा असं सुरुवातीला आहे. यामध्ये प्राथमिक व उच्च प्राथमिकचा समावेश आहे. उदाहरणार्थ इयत्ता पहिली ते 4 किंवा पाचवी, इयत्ता पहिली ते 7 किंवा आठवी. तर या ठिकाणी आपण बघूया. या ठिकाणी शाळेचा प्रकार आहे प्राथमिक शाळा पहिली ते चौथी किंवा पाचवी, पहिली ते सातवी किंवा आठवी. नंतर गट यामध्ये आहे पहिली ते पाचवी. तर पहिली ते पाचवी किंवा यापैकी कोणतीही इयत्ता, तर यामध्ये विद्यार्थी संख्या जर 20 ते 60 असेल तर त्यासाठी 2 शिक्षक पदं ही मंजूर आहेत आणि देय पद मंजूर होण्यासाठी किमान आवश्यक विद्यार्थी संख्यासुद्धा 20 असणार आहे. म्हणजे पूर्वीच्या मंजूर पदात संरक्षण देण्यासाठी सुद्धा 20 असणार आहे. म्हणजेच काय की ज्या शाळांची पटसंख्या आत 1 ते 5च्या शाळांची की ज्या ठिकाणी 20 पटसंख्या आज आहे तिथं 2 पदं ही कंटिन्यू असणार आहे. 2पेक्षा कमी पदं 20 या पटसंख्येसाठी लागू नाही. जर 20पेक्षा कमी पटसंख्या असेल तर त्यासाठी काय सांगितलेलं आहे बघा, 1 ते 20 पटाच्या शाळांकरिता किमान एक शिक्षक, तदनंतर दुसऱ्या पदावर सेवानिवृत्त शिक्षकांची आवश्यकतेप्रमाणे नियुक्ती अशा प्रकारचा उल्लेख यामध्ये केलेला आहे. त्यानंतर आपण बघूया 61 ते 70, सॉरी 61 ते 90, 61 ते 90 यामध्ये देय शिक्षक संख्या 3 आहे आणि जर नवीन पद जर त्या ठिकाणी मंजूर करायचं असेल तर त्यासाठी ती संख्या 76 आहे. आणि जर आता जर ती संख्येमध्ये 3 शिक्षक असतील तर मंजूर पदात संरक्षणसुद्धा 61 या संख्येवर विद्यार्थी संख्या असेल तर त्या ठिकाणी मिळणार आहे.
त्यानंतर पुढचा गट आहे 91 ते 120, ध्येय शिक्षक पदसंख्या आहे 4 आणि जर नवीन मंजुरी जर आपल्याला घ्यायची असेल त्यासाठी 106ची गरज आहे आणि जर आपल्याकडे आता सध्या मंजूर असेल तर त्याचं संरक्षण 91. त्यानंतर 120 ते 150 ध्येय शिक्षक पदसंख्या आहे 5, विद्यार्थी संख्येचा गट पुन्हा 151 ते 180, ध्येय शिक्षक पदसंख्या 6, 181 ते 210, ध्येय शिक्षक पदसंख्या 7. आता या ठिकाणी खाली आपल्याला वाचल्यानंतर असं लक्षात येतं की 210 विद्यार्थी संख्येपर्यंत RTE निकषानुसार प्रति 30 विद्यार्थ्यांमागे एक पद देय राहील. पण 211 ते 250 या ठिकाणी 8 आहेत आणि 210च्या पुढे 210 विद्यार्थी संख्येनंतर प्रति 40 विद्यार्थ्यांमध्ये मागे एक पद देय असणार आहे. आता आपण खाली बघूया. कोणतीही एक इयत्ता असल्यास, बऱ्याच ठिकाणी एकच इयत्ता असते, तर त्या ठिकाणी 10 ते 35 इतकी संख्या असेल तर एक शिक्षक संख्या देय आहे. 36 ते 70 असेल तर 2 आहे, 71 ते 105 असेल तर 3 आहे आणि 105च्या पुढे 35 विद्यार्थ्यांमागे एक पद देय राहील अशा प्रकारचा उल्लेख या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर बघा 6वी ते 8वीच्या बाबतीमध्ये आपल्याला असं सांगता येईल की कोणतेही दोन इयत्ता असल्यास, बऱ्याच ठिकाणी 6वी आणि 7वी अशा दोनच इयत्ता असतात, त्यामध्ये 20 ते 70 या पटासाठी 2 शिक्षक अनुज्ञेय या ठिकाणी दिलेले आहेत. आता आपल्याला माहिती आहे की पहिलं पद जे असतं ते सायन्सचं असतंच आणि दुसरं पद जे असतं ते भाषाविषयाचं असतं, म्हणजे दोन पदांना इथं चांगल्या प्रकारे संरक्षण या ठिकाणी मिळालेलं दिसत आहे. तिसरं जे पद असतं ते सामाजिक शास्त्राचं असतं पदवीधर शिक्षकांचं, तर 71 ते 105 एवढी जर संख्या असेल तर त्यासाठी हे तिसरं पद आपल्याला त्या ठिकाणी मंजूर होणार आहे आणि संरक्षणासाठी सुद्धा 71 असणार आहे. पण जर नवीन निर्मिती जर करायची असेल तर त्यासाठी 6वी, 7वी, 8वी या तीन वर्गांचा पट हा 88 असला पाहिजे. 105च्या पुढे प्रति 35 विद्यार्थ्यांमागे एक पद देय राहील असं आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता तीनही इयत्ता असल्यास, बऱ्याच ठिकाणी फक्त 6वी 7वीचं आहे, पण आपण जे वाचलं ते 6वी 7वीचं वाचलं, पण आता तीनही आहे, म्हणजे 6वी आहे, 7वी आहे आणि 8वी आहे. तर या ठिकाणी 20 ते 60पर्यंत 2 पदं आहेत, 61 ते 105पर्यंत 3 पदं आहे आणि ही जे संरक्षण आहे ते 61 पदं, 61 संख्या असेल तर त्या ठिकाणी तीनही विषयांचे, म्हणजे इंग्रजी असेल, सामाजिक शास्त्र असेल किंवा विज्ञान असेल, तर तिन्ही विषयाचे शिक्षक हे 61 या पदसंख्येत अनुज्ञेय या ठिकाणी राहतात. अशा प्रकारे 106 ते 140पर्यंत 4, 141 ते 175पर्यंत 5 आणि 175च्या पुढे प्रति 35 विद्यार्थ्यांमागे एक पद या ठिकाणी देय असणार आहे.
आता या ठिकाणी आपल्याला काही सूचना दिलेल्या आहेत. इयत्ता पहिली ते पाचवी या गटामध्ये विद्यार्थी संख्येच्या गटासाठी RTEच्या निकषानुसार आवश्यक असलेल्या 30 विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजे 15 + 1 म्हणजे 16 विद्यार्थी असल्यास पुढील पद देय होईल. म्हणजे या सर्व बाबी आहेत. या बाबीसुद्धा आपण जर वाचल्या, व्यवस्थित वाचल्या तर आपल्या लक्षात येईल की नवीन हा जो संच मान्यतेचा GR आहे हा नेमका कशा पद्धतीचा आहे. त्यानंतर एक मुख्याध्यापक पदे सुद्धा आपल्याला या ठिकाणी सांगितलेले, यामध्ये सुद्धा प्राथमिक उच्च प्राथमिकसाठी दिलेलं आहे, पहिली ते चौथी किंवा पाचवी किंवा पहिली ते सातवी किंवा आठवी. तर मुख्याध्यापक पद हे पहिली ते चौथी किंवा पाचवीसाठी जे आहे ते 150 संख्येचं निकष हा होता. पण जर आता जर ते पद आपल्याकडे मंजूर असेल तर 135 संख्या ही आपल्याकडे पाहिजे. म्हणजे इयत्ता 1 ते 4 किंवा 1 ते 5 यासाठी जे पदाचे मुख्याध्यापक आपण जे पद म्हणतो, आज बरेचदा सगळे प्रभारी मुख्याध्यापक आहेत, पण जे पदाचे मुख्याध्यापकासाठी किमान आपल्याला 135 पट हा त्या ठिकाणी असायला पाहिजे. त्यानंतर इयत्ता पहिली ते सातवी किंवा आठवी यासाठी सुद्धा जो निकष आहे तो 150चा आहे आणि तो सुद्धा 135चाच निकष या ठिकाणी ठेवलेला आहे. खाली जे आहे ते माध्यमिक शाळांसाठी आहे, ज्या पहिली ते पाचवी किंवा आठवी ते दहावीसाठी आहे. त्यामध्ये पहिली ते पाचवीचा जो गट आहे माध्यमिकचा तोही या ठिकाणी दिलेला आहे. आणि त्यानंतर 6 ते 8चा माध्यमिक गट आहे. त्यानंतर 9वी ते 10वी हा सुद्धा गट या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी पहिली ते पाचवी इथं खाली परत दिलेले बघा पर्यवेक्षक पदे, पण आपल्या प्राथमिक शाळांना जिल्हा परिषदेच्या पर्यवेक्षक पदे नसतात, त्यामुळे शक्यतो हे मला असं वाटतं की अनुदानित शाळांसाठी आहे, तेही वाचू शकतात. हे विशेष शिक्षक माध्यमिक शाळा त्यांच्यासाठी आहे. आता एक यामध्ये खूप महत्त्वाचा उल्लेख आलेला आहे की 1 ते 20 पट संख्या असणाऱ्या शाळांकरिता संच मान्यता कशी करणार. तर संच मान्यता करताना 1 ते 20 पटाकरिता प्रथम एक पद मान्य करावे. त्यामध्ये सर्वप्रथम 11 ते 20 पटांकरिता किमान एक शिक्षक नियमित आणि तदनंतर दुसऱ्या पदावर सेवानिवृत्त शिक्षकांची आवश्यकतेप्रमाणे नियुक्ती करण्यात यावी असाही उल्लेख या ठिकाणी दिलेला आहे. सर्वसाधारण काय की सरळ प्रणालीतील केवळ आधार क्रमांक प्रमाणित असलेली 30 सप्टेंबर रोजीची विद्यार्थी संख्या संच मान्यतेतील पद मंजूर करण्यासाठी विचारात घेतली जाईल. आणि या एका ओळीने सगळा गोंधळ हा सगळीकडे झालेला आहे मित्रांनो, कारण बऱ्याचदा आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये बरेचसे विद्यार्थी असे असतात की जे शाळेत येतात पण काही कारणाअभावी त्यांचं आधार कार्ड नसतं किंवा आधार कार्डमध्ये काही दुरुस्ती असतात. बहुतांश दुरुस्ती आता झालेल्या आहे, पण काही विद्यार्थ्यांच्या दुरुस्त्या ह्या नसतात, त्यामुळे आधार व्हॅलिड होत नाही आणि आधार व्हॅलिड झालं नाही तर तो विद्यार्थी संच मान्यतेसाठी पकडल्या जाणार नाही, अशा प्रकारची ओळ यामध्ये दिलेली आहे. बघा, सरळ प्रणालीतील केवळ आधार क्रमांक प्रमाणित असलेली दिनांक 30 सप्टेंबर रोजीची विद्यार्थी संख्या संच मान्यतेसाठी पद मंजूर करण्यासाठी विचारात घेतली जाईल. विद्यार्थी संख्येची माहिती शाळांनी 16 ऑगस्ट व शिक्षणाधिकारी व तत्सम सक्षम अधिकारी 31 ऑगस्टपर्यंत त्यांच्या स्तरावरील कार्यवाही पूर्ण करतील अशा प्रकारचं सांगितलेलं आहे. म्हणजे आपल्याला काय की विद्यार्थ्यांचे जे आधार आहे ते सुद्धा आता व्हॅलिड करणे हे खूप गरजेचं आहे. त्यानंतर शाळा जोडणी संदर्भात, वर्ग जोडणी संदर्भात संबंधित काही खालचे मुद्दे आहेत, सर्वसाधारण मुद्दे आहे. तर मित्रांनो, हा जो नवीन संच मान्यतेचा जीआर आहे, या संच मान्यतेनुसार आपल्या शाळेवर किती पदं मंजूर आहेत, किती पदं यामध्ये लॅप्स होणार आहेत, हे आपण या ठिकाणी बघू शकता. धन्यवाद.